नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, 1 फेब्रुवारीला आर्थिक वर्ष 25-26चा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्पापूर्वी आणि नंतर होणाऱ्या चर्चांमध्ये आणि लेखांमध्ये मोदी विरोधकांकडून खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचे प्रयत्न वारंवार केले जातात. त्या नॅरेटिव्हबाबतची वस्तुस्थिती सांगणारा हा व्हिडिओ आहे, मोदी सरकारच्या कार्यकाळात महागाई कायम आटोक्यात. मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेतील सर्व चर्चांमध्ये, सर्व लेखनामध्ये सरसकट पसरवले जाणारं पहिलं नॅरेटिव्ह आहे की मोदी सरकारच्या कार्यकाळात महागाई प्रचंड वाढलेली आहे. आरोप करणारे त्याला महागाई प्रचंड वाढली, रेकॉर्ड महागाई झाली, सर्वसामान्यांना जगणं अशक्य झालं अशी रसभरीत विश्लेषणं लावतात खरं, पण वस्तुस्थिती काय आहे ते आपण आता पाहूया. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत असलेली इमेज पहा. यामध्ये गेल्या 11 वर्षाच्या महागाई वाढीचा दर दाखवलेला आहे. 2013 साली UPA काळात हा महागाई वाढीचा दर 10.02% होता. नरेंद्र मोदींचं सरकार हे 2014 साली सत्तेवर आलं. त्यावर्षी तर त्यांनी महागाई थोडीशी नियंत्रणात आणलीच आणि तो दर 6.67% आणला होता. मात्र पुढच्या मोदी सरकारच्या पहिल्या 5 वर्षात महागाई नियंत्रणात आणण्यात त्यांना अपेक्षित यश आलेलं होतं. ऑगस्ट 2016मध्ये त्यावेळचे वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मॉनिटरी पॉलिसी फ्रेमवर्क तयार करून त्यामध्ये आपल्या सरकारवर महागाईचा दर पुढील 5 वर्षांसाठी 4% आत ठेवण्याचं बंधन घालून घेतलं होतं आणि 2017 ते 2019 या सालपर्यंत मोदी सरकारनं महागाईचा दर खरोखरच 4% आत ठेवण्यात यश मिळवलेलं होतं. मात्र त्यानंतर 2019ची कोविड महामारी आणि त्यामुळे लावण्यात आलेली वारंवारची लॉकडाऊन यामुळे जगभरात महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली होती. सन 2020 साली भारतातल्या महागाईचा दर एका वर्षात 2.89% वाढून थेट 6.62% पोहोचला होता. कोविडमुळे संपूर्ण जगभरातच महागाई वाढली होती. अनेक देशात ती पूर्वीच्या सर्व वर्षांपेक्षा कितीतरी टक्क्यांनी वाढली होती. सोबत दाखवलेली विकिपीडियावरची माहिती ते स्पष्टपणे आपल्याला दाखवते. मात्र मोदी सरकारनं जाहीर केलेली आत्मनिर्भर पॅकेज योजना आणि दिलेलं 20 लाख कोटी रुपयांचा आत्मनिर्भर भारत पॅकेज याचा भारतातील महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी फार मोठा उपयोग झाला. विशेष करून मोदी सरकारनं या पॅकेजमध्ये शेती क्षेत्रासाठी आणलेल्या आर्थिक सहाय्याच्या योजना, फार्मगेट इन्फ्रा योजनेद्वारे शेतीमाल प्रोसेसिंग, साठवणूक आणि वाहतूक याला दिलेला अर्थसहाय्य याचा या काळामध्ये फार मोठा उपयोग झाला. जगभरात वाढलेल्या प्रचंड महागाईच्या मुळाशी फूड इन्फ्लेशन म्हणजे खाद्यपदार्थांचे वाढलेले दर हे मोठं कारण होतं. मात्र मोदी सरकारनं प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेद्वारे देशातील 80 कोटी जनतेला अनेक वर्ष मोफत धान्य दिल्याने भारतातल्या सर्वसामान्य जनतेला खाद्यपदार्थांच्या महागाईचा धक्का फारसा बसला नाही आणि भारतातला महागाईचा दर जगाच्या तुलनेत फार कमी वाढला.
तर मित्रांनो, काँग्रेससहित सर्व विरोधी पक्ष आणि त्यांचे पेड अर्थतज्ज्ञ मोदी सरकारच्या कार्यकाळातील महागाईच्या बाबतीत खोटे नॅरेटिव्ह कसे सेट करतायत हे लक्षात आणून देण्यासाठी मी दाखवत असलेली ही इमेज पहा. ह्या चार्टमध्ये UPA सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील म्हणजे 2009 ते 2014 या वर्षांच्या महागाईचा दर प्रत्येक वर्षाचा दाखवलेला आहे. या 5 वर्षांची एकत्र टोटल करून त्याची सरासरी काढली तर हा सरासरी महागाई दर 10.26% येतो आहे. अगदी UPA सरकारच्या संपूर्ण 10 वर्षांच्या काळातला सरासरी महागाईच्या वाढीचा दर काढला तरी तो देखील 8.2% होता. थोडक्यात मोदी सरकारच्या कार्यकाळात महागाईचा कोरोना काळातला 2020 सालचा कमान महागाईचा दर जो 6.62% होता तो देखील UPA सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळातल्या सरासरी महागाईच्या 8.2% या दरापेक्षा कमी होता. मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळातला सरासरी महागाईचा दर देखील फक्त 5.22% आहे. थोडक्यात विरोधी पक्ष आणि त्यांचे तथाकथित पेड अर्थतज्ज्ञ हे मोदी सरकारच्या काळात प्रचंड भाववाढ झाली असा खोटा नॅरेटिव्ह कसा पसरवत आहेत हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल. मित्रांनो, तुमच्या मनात हे आकडे कशाप्रकारे काढले जातात आणि ते महागाईतली वाढ कशाप्रकारे दाखवतात हा प्रश्न येणं स्वाभाविक आहे. मी आपल्यासमोर सादर केलेले वरील सर्व आकडे हे कंझ्युमर प्राइस इंडेक्स, ज्याला CPI असं म्हणतात, त्याचे आहेत. हा ग्राहक किंमत निर्देशांक देशातल्या सर्वसामान्य ग्राहकांनी वापरलेल्या वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये झालेला त्या त्या पिरियडचा बदल दाखवतो. ग्राहक किंमत निर्देशांक आपल्या देशात केंद्र सरकारचं सांख्यिकी मंत्रालय दरमहा प्रसिद्ध करतं. चालू महिन्यात CPI बास्केटमध्ये समाविष्ट वस्तू व सेवा घेण्यासाठी मोजावी लागलेली किंमत आणि मूळ वर्ष किंवा बेस इयरमधली त्याच वस्तू व सेवांची किंमत याचा तौलनिक अभ्यास करून त्या वस्तू व सेवांच्या दरातील वाढ किंवा घटीची टक्केवारी निश्चित केली जाते आणि ती प्रसिद्ध केली जाते. यासाठी सन 2015पासून 2012 हे मूळ वर्ष धरलं जातं. CPI काढण्यासाठी ज्या वस्तूंची किंमत विचारात घेतली जाते त्यामध्ये खाद्यपदार्थ व दारू व्यतिरिक्तचे पेय पदार्थ, वस्त्रे आणि पादत्राणे, घरभाडे, घरगुती गॅस आणि वीज वापरावरचा खर्च, वाहनांवरचा खर्च आणि आरोग्य, शिक्षण आणि करमणूक सेवांवरचा खर्च गृहीत धरला जातो. या CPI बास्केटमध्ये खाद्य व पेय पदार्थांच्या किमतीचा 45.9% हिस्सा समाविष्ट असतो. त्यामुळेच प्रतिवर्षी महागाई वाढण्यामध्ये अन्नधान्य, डाळी, फळे, भाजीपाला या खाद्यवस्तूंच्या दरामध्ये झालेली दरवाढ महत्त्वाची भूमिका बजावत असते.
2020 साली कोरोनानंतरच्या वाहतुकीच्या निर्बंधांमुळे खाद्यपदार्थांच्या किमतीत झालेली वाढ आणि 2023 साली अनियमित पावसाचा शेतीवर विपरीत परिणाम होऊन खाद्यपदार्थांच्या किमतीत झालेली वाढ यामुळे त्या त्या काळातला ग्राहक किंमत निर्देशांक किंवा CPI वाढलेला होता, हे आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. मित्रांनो, तुम्हाला पुढचा प्रश्न पडला असेल की मोदी सरकारच्या काळात ही भाववाढ UPA काळापेक्षा जरी कमी असली तरी ती अजून कमी राहावी यासाठी मोदी सरकार काही प्रयत्न करतंय का नाही? मित्रांनो, भाववाढ आणि बाजारातला चलन पुरवठा, वित्त पुरवठा यांचा एकमेकावर परिणाम होत असतो. त्या दृष्टीनं या दोन्ही गोष्टींवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून नियंत्रण ठेवलं जातं. रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी कमिटी ही दर 2 महिन्यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेच्या व्यवहारांचं निरीक्षण करून याबाबतचं त्या त्यावेळचं धोरण निश्चित करत असते. ही कमिटी आपलं काम नीटपणे करते, म्हणूनच गेल्या 10 वर्षात या कमिटीने वेळोवेळी घेतलेल्या निर्णयामुळे भाववाढ त्या त्यावेळी नियंत्रणात आलेली आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओत इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.